महाराष्ट्र विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यावर आता मी खूप वेगळ्या पद्धतीने मांडणी करतो आहे, जेवढं जमेल तेवढं मला. सध्या महाराष्ट्रामध्ये जी स्थिती आहे आणि ही स्थिती बदलत राहते. मागे सांगितलं की सर्वे, पोल्स ह्याच्यावर मी काम करत नाही, कारण निवडणूक हा करोडो लोकांच्या मनाच्या इंटरॅक्शनचा विषय आहे आणि मन हे सतत गती आणि अस्थिर असल्यामुळे त्याचे हेतू, संकल्प आणि अन्य शक्तीप्रमाणे बदलत असते. सहकारी म्हणून स्वामी विज्ञानानंदांचा जो अभ्यास आहे तो मूळ अभ्यास तुम्ही करा. स्वामीजींनी जो काही अभ्यास केला त्याच्यातून मला जे कळलं, त्याच्यातून माझ्या अकलेला जे जमलं ते मी सांगतो लोकांना. सुरुवातीला चाळीस टक्के यश मिळालं मला, मग करता करता नव्वद टक्क्यापर्यंत मला यश मिळत गेलं. अभ्यास आणि प्रयत्न, त्याग ह्याला काही पर्याय नाही. शिस्तीला काही, ह्या गोष्टी निसर्गात काही पर्याय नाही आहे. There are no shortcuts in sacrifice all these things. तर महाराष्ट्राची स्थिती आत्ता जी आहे ना, सहकाऱ्यांची शक्ती जुळवण्यामध्ये शरद पवार सर्वात पुढे आहेत, ते मी काल सांगितलं. देवेंद्र फडणवीस यांचा मत्सर खूप कमी होतो आहे, पण अजून त्यांना काही मत्सराचे धक्के बसतील. अंतर्गत विरोध विरोध हा त्यांचा स्टेबल आहे आता, त्यामुळे छोटे मोठे स्फोट होत राहतील. त्याची नेताशक्ती त्यांची स्थिर आहे. ही जी शक्तींची जी भाषा आहे ना, ही तुम्हाला थोडं स्वामीजींचा अभ्यास केल्यावर कळेल, किंवा माझे व्हिडिओ पाहत राहा, त्यात मी थोडं एक्सप्लेन करत राहीन कुठे कुठे तरी. मी परत सांगतो, मी कुठला तज्ज्ञ नाही आहे, अभ्यास करत गेलो, शिकत गेलो. तर आत्ताची जी स्थिती आहे ना, त्याच्यामध्ये अनेक लोक, तज्ज्ञ लोक सांगतायत कोणाला किती जागा मिळणार वगैरे. मी तसा अभ्यास नाही करत. मी मतदारसंघावाईज, नेत्यांवाईज, शक्तीवाईज काम करत राहतो. तर आता पहिल्या टप्प्यामध्ये मी काय करणार आहे की नेत्यांना काय शक्ती आहे, प्रांत वाईज म्हणजे मराठवाडा रिजन वाईज काय होईल, कॉन्स्टिट्युन्सी वाईज हा माझा बेस कायम ठरलेला आहे. आणि मग पाच फॅक्टर्स आहेत की पोटेन्शियलिटी काय आहे, किती क्षमता आहे त्या नेत्यांमध्ये, उमेदवारामध्ये, गणित काय स्टॅटिस्टिकली म्हणजे law of probability, law of average काय आहे, मागच्या निवडणुकीचे ट्रेंड्स काय आहेत, आणि मग लॉ ऑफ प्रोबॅबिलिटीप्रमाणे किती चान्सेस आहेत त्याला जिंकण्याचे, आणि मग प्रेडिक्टिबिलिटी, असं ते मी ॲप्लिकेशन माइंड करतो आणि त्याच्यावर मी काम करतो. तर आता सुरुवातीला मुंबईमधल्या ज्या छत्तीस जागा आहेत आणि ठाणे, म्हणजे हा सगळा पासष्ट मतदारसंघांचा जो बेल्ट आहे सगळा, त्यात पहिल्यांदा मुंबईमधल्या छत्तीस जागा मी घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये <clears throat> short video आहेत. ह्याच्यामध्ये सुनील राणे म्हणून जे आता सिटिंग एम एल ए आहेत बोरिवली मतदारसंघामध्ये, तर त्यांचा लीड इतका आहे मागच्या वेळेसचा, तर पोटेन्शियलिटी, प्रोबॅबिलिटी, प्रेडिक्टेबिलिटी आणि तिथले जे ट्रेंड्स आहेत आणि आत्ता पियुष गोयलांना जी मतं पडली ती, यांच्यावरून मी आणि स्वतः सुनील राणे यांचा performance as a M L A, तर मला असं वाटतं भाजप त्यांना तिकीट देईल. ह्या निष्कर्षाला मी आलो. मी हे अंदाज नाही सांगत आहे, असेसमेंट म्हणा त्याला. भाजप त्यांना तिकीट देईल आणि ते ते आत्ता विजयाच्या मार्गावर आहेत. म्हणजे त्यांना ही सीट ही ही सीट खूप पक्की आहे भाजपची, म्हणजे ही खूप नक्की सीट आहे भाजपची. त्यामुळे तिथे आता मला नाही वाटत की त्यांचे जे विरोधक आहेत दहिसरच्या ऐवजी अभिषेक घोसाळकर ज्यांचा खून झाला, म्हणजे विनोद घोसाळकरांची मुलगा, तर हे दोन्ही घोसाळकर जर बोरिवलीमध्ये उभे राहिले तर सहानुभूती मिळेल उद्धव ठाकरे गटाला थोडीफार वगैरे, पण ते विजयश्री खेचून आणणार नाही, तेवढी ताकद त्यांच्यात राहिली नाही आता. <clears throat> दहिसरचा विषय तेव्हा मी तुम्हाला सांगेन. थोडक्यात आत्ता जर तुम्ही वातावरण, नेताशक्ती, सहकारी शक्ती, मतदार, तिथली मानसिकता, ट्रेंड्स हे जर फॅक्टर्स लक्षात घेतले तर विनेबिलिटी ज्याला म्हणतो आपण, विनिंग एज, त्याच्यात सुनील राणे आता सगळ्यात पुढे आहे. हे बोरिवली विधानसभा मतदारसंघाचं मी तुम्हाला प्रायमरी लेवलचं असेसमेंट सांगतो. जसं जसं निवडणूक जवळ येत जाईल तसं आपण आणखीन थोडं डिटेलमध्ये जाऊया, पण साधारण एक लाखभर मतांच्या फरकाने ते पुढे आहेत आत्ताच्या स्थितीला. कारण एक लक्षात घेतलं पाहिजे की किती जरी काही बदल झाला ना तर मतदार एकदम बदलत नाही. तर तो जो मतदार आहे घेतला इथे इथे फार मोठी फाटाफूट होणार नाही. कोणत्या कोणत्या मतदारसंघात फाटाफूट होईल, क्लॅश होईल आणि कुठे बंडखोरी, म्हणजे आपण त्याच्यावर जाऊ प्रत्येक कॅटेगरीप्रमाणे. मराठवाड्यात काय स्थिती राहील, पण मुंबईमध्ये आत्ता बोरिवलीमध्ये जी स्थिती आहे ती सुनील राणेंना एकदम पोषक आहे. प्रयत्न त्यांना करावेच लागतील, भाजपला खूप कष्ट घ्यावे लागतील, केवळ सोशल मीडिया वगैरेच्यावर अवलंबून राहणार चालणार नाही, त्यांना केवळ मोदींवर अवलंबून राहणं चालणार नाही. पण आत्ता त्यांना वातावरण तिथे अनुकूल आणि पोषक आहे आणि विनेबिलिटी खूप हाय लेवलला आहे. धन्यवाद.